मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मुंबईत जलवा. मित्रांनो, पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेकडे मातोश्रीवरती मित्रांनो माफी मागून होतोय जाहीर पक्षप्रवेश. महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड म्हणजे मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरेंना संकटाच्या काळात साथ सोडली, आता तेच नेते ठाकरेंच्या या काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेशासाठी अतिशय व्याकुळ झाले असून ठाकरेंशी संपर्क साधतायत. मित्रांनो, मुंबईत सर्वात मोठा ऐतिहासिक पक्षप्रवेश, नगरसेवकांची फौज ठाकरेंच्या दिमतीला. मुंबईत पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची जादू चालली. सविस्तर बातमी पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणाला मुंबईतून मिळते कलाटणी. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे पुन्हा एकदा अतिशय पॉवरफुल नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत. भाजपला न जुमानणारे, भाजपसह केंद्रातील कोणत्याही नेत्याला न घाबरणारा नेता म्हणून उद्धव ठाकरेंची मुंबईसह देशभरामध्ये ख्याती प्रसिद्ध झाली आहे. याच कारणास्तव उद्धव ठाकरेंना केंद्राच्या इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये आमंत्रित करून त्यांच्याकडे सर्वात मोठ्या पदाची सध्या बोली केली होती. परंतु मित्रांनो, इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मुंबईमध्ये आता खूप मोठा पक्षप्रवेश होऊ घातला आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठं भगदाड पडण्याची शक्यता वर्तवली जात होती. गेले कित्येक दिवस उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये 50 नगरसेवकांपर्यंत प्रवेशित झाले आहेत. मात्र मित्रांनो, आता भाजपा देखील कनेक्ट कार्यक्रम करण्याच्या तयारीमध्ये असताना ठाणे, कल्याण, डोंबिवली यासह मुंबईमधून तब्बल 50 ते 55 नगरसेवकांची फौज आता उद्धव ठाकरेंच्या दिमतीला आता प्रवेश करते आणि हा पक्षप्रवेश सोहळा अतिशय मोठा मोठा होणार असून या दृष्टीनं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने खूप मोठी पावलं उचलल्याचंही सध्या बोललं जात आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबई महानगरपालिका ही सर्वात मोठी महानगरपालिका म्हणून गणली जाते. मुंबईवरती सर्वात मोठी सत्ता कुणाची असावी, लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत महाराष्ट्राच्या कोणकोणत्या कानाकोपऱ्यात विचारलं तर मुंबईमध्ये फक्त हवे तर ठाकरेच असं साधारण व्यक्ती देखील सांगतोय. त्यामुळे गेल्या 30 वर्षापासून मुंबईवरती अबाधित असणारी सत्ता कायम राहण्यासाठी मुंबईवरती ठाकरेंची सत्ता असायला हवी असा महाराष्ट्रातला प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता आज म्हणू लागलाय. याच दृष्टीने मित्रांनो, मुंबईमध्ये आता ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये हा 50 नगरसेवकांचा प्रवेश, कोण कोण आहेत त्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. हे नगरसेवक आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील. यासह उद्धव ठाकरेंनी मात्र भाजपला देखील मोठं खिंडार पाडण्याची शक्यता वर्तवली आहे. कारण की भाजपमध्ये सध्या मराठीच्या मुद्द्यावरून भाजपा बॅकफुटवर गेले असून मुंबईमध्ये मराठीचा मुद्दा आता खूप वरचेवरती आला असून भाजपा मराठीच्या मुद्द्याला दूर फेकते. यामुळे मराठी नगरसेवक, मराठी बहुल भागातील काही नेते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करून ठाकरेंच्या शिवसेनेकडून आगामी नगरसेवकाची टर्म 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 लढण्याच्या तयारीमध्ये आहेत. कारण की जर भाजपकडून लढलो तर मराठी टक्का एकही मतदान आपल्याला मिळणार नाही, हे भाजपच्या बहुतांश नेत्यांना माहीत झालंय. इकडे उद्धव ठाकरेंची आणि राज ठाकरेंची जर युती झाली तर मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबईमध्ये एकही जागा मिळणार असल्याचं राजकीय जाणकार आपलं मत व्यक्त करू लागलेत. राज ठाकरेंना सोबत घेऊन आणि उद्धव ठाकरेंची मतं फोडून एकनाथ शिंदेना काही जागा जिंकता आल्या असत्या, पण दोन्ही बंधूंनी एकत्र आल्यानंतर आता मात्र शिंदेगटाला मुंबईत जागा मिळणे देखील अशक्य आहे. याच कारणास्तव शिंदेगटाकडे गेलेले बहुतांश नगरसेवक पुन्हा राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या युतीमुळे त्यांच्या मनात आता भीती भरली असून मुंबई ही ठाकरेंचीच राहणार हे आता शक्यता सध्या सगळीकडून वर्तवली जात आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये आगामी काही दिवसामध्ये अतिशय मोठा राजकीय भूकंप होऊन ठाकरे पुन्हा एकदा मुंबईमध्ये विरोधकांचं बँड वाजवतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. या दृष्टीनं ठाकरेंनी मोठी पावलं टाकली असून मुंबईसह ठाणे, कल्याण, पनवेल, डोंबिवली आणि नवी मुंबई आणि मुंबई महानगरपालिका या भागातील महत्त्वाच्या नगरसेवकांना फोडून आता आपल्यापर्यंत घेण्यासाठी ठाकरेंनी पावलं टाकली आहेत. इकडे भाजप देखील उद्धव ठाकरेंना पोषक असं वातावरण तयार करत असून आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंशी सलगी करून महाराष्ट्रासह देशभरामध्ये सत्ता कायम ठेवण्यासाठी उद्धव ठाकरेंना केंद्रात सोबतीला घेण्यासाठी भाजप नेते सरसावले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची दांडी गुल होण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे.